भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडे प्रस्ताव पाठवल्याची आरपीआय आठवले गट महाराष्ट्र संघटक सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी दिली पत्रकार परिषदेमध्ये माहिती. आमचे वरिष्ठ नेते रामदास आठवले हे भाजपासोबत केंद्रात राज्यमंत्री आहेत व देशात विकास करत आहेत. त्यामुळे आम्हाला जालन्याचा विकास करण्याची संधी भाजपाने द्यावी. भाजपा व युतीतील घटक पक्ष महानगरपालिकेच्या संदर्भात राज्यभरात अडचणीत आहेत. त्यांचे मित्रपक्ष असलेले बरेच पक्ष त्यांना उमेदवारी मागत आहेत. यात जालना येथे रामदास आठवले आरपीआय गटाचे महाराष्ट्र संघटक सचिव ब्रह्मानंद चव्हाण यांनी मागणी केली आहे की भाजपाने महानगरपालिका निवडणुकीमध्ये आम्हाला 6 जागा द्याव्या, कारण जालना शहरात आमचा दबदबा मोठा आहे व केंद्रात सुद्धा आमचे नेते रामदास आठवले हे भाजपा महायुतीत आहेत. त्यामुळे जालन्याचा विकास करण्याची संधी भाजपाने आम्हालाही द्यावी असा प्रस्ताव सुद्धा आम्ही भाजपाचे नेते माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे व भाजपाच्या वरिष्ठ कमिटीकडे पाठवला आहे. तसेच शिवसेनेशी बोलणं झालं आहे, मात्र अद्यापपर्यंत आम्हाला कुठलाही ठोस असा निर्णय त्यांच्याकडून आलेला नाही. तरी आम्हाला भाजपावर विश्वास आहे, ते आम्हाला जालना महानगरपालिकेमध्ये 6 जागा देतील अशी माहिती ब्रह्मानंद चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जालना महापालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील पक्ष आमचा हा बीजेपीच्या शिवसेनेच्या सोबत असलेला घटक पक्ष आहे. आम्ही अलायन्स पार्टीमधले एक घटक पक्ष म्हणून आहोत आणि ही निवडणूक युतीची एकत्रित शिवसेना, राष्ट्रवादी आणि बीजेपी यांच्यासोबत रिपब्लिकन पक्ष लढणारा आहे. आणि आम्हाला या निवडणूक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 6 जागा, 6 प्रभागामधून उमेदवारी द्यावी म्हणून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. हा प्रस्ताव आदरणीय माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे काल मी दिला आहे. या अगोदर आपले आमदार आदरणीय अर्जुन खोतकर यांच्याकडे सुद्धा दिला आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्याकडे सुद्धा दिला आहे. भास्कर दानवे आहे यांच्याकडं आणि या महापालिकेचे सर्वसर्व असलेले आदरणीय माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना सुद्धा आम्ही हा 6 जागा रिपब्लिकन पक्षाला द्यायच्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्ताव काल दिल्यानंतर आदरणीय रावसाहेब दानवे पाटलांनी काल माझा आमचा प्रस्ताव घेतला. मी स्वतः होतो, मला बोलवलं. पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा चर्चा केली की रिपब्लिकन पक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण आमच्यासोबत आहेत, हे सुद्धा त्यांनी म्हटलं आणि आम्हाला चांगल्या जागा तुम्हाला प्रतिनिधित्व देऊ या स्वरूपाची काल चर्चा झाली. वार्डवाईज चर्चा झाली. रिपब्लिकन पक्षाची मागणी अशी आहे की आम्हाला 6 जागा आम्ही तुम्हाला मागणी केल्यात. या सर्व जागा ह्या याच्यामधल्या 5 जागा ह्या राखीव SC राखीवसाठी आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1मधली SCची जागा रिपब्लिकन पक्षासाठी आम्ही मागितलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्या आता वार्ड क्रमांक 12 ही सुद्धा SC आहे आणि 15 ही सुद्धा SC महिलांची महिला राखीव आहे. 16 सुद्धा राखीवच आहे आणि वार्ड क्रमांक 9 हा ओपन आहे आणि आमच्याकडे ओपनचे उमेदवार चांगला आहे. 14चा सुद्धा उमेदवार आहे. असं 6 जागा आम्ही मागितल्यात. SCमधल्या आम्हाला आम्ही मागणी केलेल्यापैकी रावसाहेब दानवे पाटलाच्या सोबत चर्चा केल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला SCच्या मागितलेल्या जागेमध्ये सकारात्मक चर्चा केली आणि काल म्हटलेत की आमचं आपल्या सगळ्याची एकदा चर्चा होईल, त्यामध्ये तुम्हाला आम्ही प्रतिनिधित्व देऊ. या महापालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल आणि आम्ही देऊ असं काल रावसाहेब दानवे साहेबांनी बोललेत आणि चांगली आमची चर्चा झाली. युतीमध्ये चर्चा करत असताना 6पैकी 1-2 जागा मग कमी जास्त झाले तर 3-4 3 पक्ष 4 एकत्र आहोत आम्ही. काही जागेवर आम्हाला तडजोड करावं लागेल, तरी 3-4 जागा आम्हाला आग्रहानं आम्हाला मिळाल्या पाहिजे, ही आमची पक्षाची भूमिका राहील. आणि युतीमध्ये आमच्या ह्या तिन्ही चार जागा निवडून येतील, कारण आमचं चांगलं काम आहे. रिपब्लिकन पक्षाचं सर्व कार्यकर्त्याचं काम याच वार्डामध्ये आमचं प्रामुख्यानं काम आहे आणि दाट शक्यता आहे की मित्रपक्ष आम्हाला मदत करतील. BJP आणि शिवसेना, खोतकर आणि दानवे साहेब, अरविंद चव्हाण साहेब, कैलास गोरंट्याचं प्रामुख्यानं अगोदरचंही काम आमच्या रिपब्लिकन पक्षाला मदत करायचं होतं, आताही आहे. युतीमध्ये ते असल्यामुळं आम्हाला दाट शक्यता आहे की आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल आणि हे आम्हाला देतील असं रिपब्लिकन पक्षाच्या कालच्या आम्ही झालेल्या चर्चेमध्ये काल मला माझं 100% मत झाले. रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करू, मदतही करू आणि जागा सोडू असं म्हटले.
भाजप आणि शिवसेनेची युतीसाठी रस्सीखेच चालू आहे. आपण कोणासोबत राहणार? जर युती जर
नाही, प्रश्न मुळामध्ये आम्ही कोणाच्या सोबत राहण्याचा हा विषय येतच नाही, कारण रिपब्लिकन पक्षाचे रामदास आठवले हे BJPच्या मूळ कोट्यामधले आमचे मंत्री आहेत आणि BJPच्या सोबत आम्ही आहोत. आणि मग आम्ही जसे जसे मित्रपक्ष आहोत तसे शिवसेना, राष्ट्रवादी हे सुद्धा त्यांचे मित्रपक्ष आहेत. पण फादर बॉडीसारखं जे मेन आहे BJP पक्ष आहे, BJPच्या सोबत आम्ही आहोत आणि आम्ही त्यांच्यासोबतच राहणार. नाही, तो आमच्या युती नाही झाली तरी आमची युती BJPच्या सोबत राहणार आहे आणि आम्ही BJPच्या सोबत लढू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.